डिहायड्रेशन म्हणजे आपल्या मानवजातीच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर जसं स्टोन एज होता किंवा आयर्न एज होता, हे जे काल होते जे माणसाच्या डेव्हलपमेंटचे, ह्याच्यातनं उत्क्रांती झाली, ह्याच्यातनं उत्क्रांती झाली, ह्या ज्या स्टेजेस होत्या त्याच्यामध्ये संचय करणं हा उद्देश नव्हता डिहायड्रेशनचा, की एक्सेस असलं पाहिजे किंवा ट्रेड करणं, विकू आपण, असं नव्हतं, व्यावहारिक दृष्टिकोन नव्हता त्याचा. तर तो मला ज्या वेळेला मिळणार नाही आहे त्या कालावधीसाठी मला उपलब्ध झाला पाहिजे म्हणून डिहायड्रेशनकडे पहिल्यांदा बघितलं गेलं. त्याच्यामध्ये असेच पदार्थ निवडले गेले की जे आपल्याकडे मुबलक प्रमाणामध्ये एका विशिष्ट कालावधीत आहेत. ते अगदी तुम्हाला उदाहरण द्यायचं तर माझ्या कोळी बांधवांचं दिन, की कोळी बांधवांना बोंबील, बॉम्बे डक जे मच्छी आहे ती एका विशिष्ट कालावधीत फार चांगल्या प्रमाणात मिळते आणि त्याच्यानंतर ती उपलब्ध आहे आज. आणि आता हिला डिहायड्रेट करून जर मी ठेवलं तर मला नंतरसुद्धा पावसाळ्यात किंवा इतर वेळी मला ती यूज करता येईल. अशी ती पूर्वी संकल्पना पहिली डिहायड्रेशनची अशी होती. भारतात आपल्या आहारामध्ये डिहायड्रेशनच्या पदार्थांचं प्रमाण खूप कमी आहे. ते कमी ह्याच कारणासाठी आहे की आपल्याकडे उपलब्धता भरपूर होती. म्हणजे भारत एक समृद्ध देश होता ह्याचा हा सगळ्यात मोठा पुरावा आहे की आपल्याकडे डिहायड्रेटेड प्रोडक्टचं प्रमाण आपल्या रेसिपीमध्ये कमी आहे. आपले जे पदार्थ आपण डिहायड्रेटेड आज आपण भारतीय म्हणून म्हणतोय त्यांना, ते सगळे आपले व्यंजनाचे पदार्थ आहेत, आवडीचे पदार्थ आहेत, तोंडी लावायचे पदार्थ आहेत, आपल्या आहाराच्या आपल्या स्टेपल डाएटशी रिलेट न होणारे पदार्थ आहेत. जसं लोणचे आहेत, पापड आहेत, सुके मच्छी आहे किंवा आपल्या फेण्या आहेत किंवा तुमच्या तांदूळाच्या कुरड्या बनवतो त्या आहेत. त्या सर्व पदार्थ ह्या आपल्या ॲलिड प्रोडक्टमध्ये यूज केलेले आहेत डिहायड्रेटेड. आपल्या स्टेपल डाएटचा एकही पार्ट नाही आहेत. ही गोष्टच सिद्ध करते की आपण एक समृद्ध देश होतो आणि आपल्याकडे आहाराच्या बाबतीत मुबलक प्रमाणावरती सगळं सामर्थ्य होतं.